नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दोन फलोत्पादन प्रसिद्ध जिल्हे पाहणार आहोत आणि त्याच्या आधी मी थोडी तुम्हाला माहिती देते. ती माहिती अशी आहे की आपल्या चॅनलवरती फक्त आणि फक्त शैक्षणिकच व्हिडिओ पाहायला मिळतील. तर तुम्हाला कोणत्या कोणत्या पद्धतीचे शैक्षणिक व्हिडिओ पाहायचे असतील तर प्लीज आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय प्लीज जाऊ नका. तर चला सुरुवात करूया. पहिला नंबर आहे फळाचा. इकडे फळे, इकडे जिल्हे. पहिला नंबर आहे पेरू. पेरू दौलताबाद. संत्री नागपूर, नागपूर जिल्ह्यामध्ये संत्री. द्राक्षे नाशिक, सांगली. चिक्कू घोलवड, डहाणू, पालघर, पिशोर, छत्रपती संभाजीनगर. पाच नंबर आहे सीताफळ दौलताबाद. सहा नंबरवर आहे केळी जळगाव, वसई. सात नंबरवरती आहे अंजीर राजेवाडी पुणे, राजेवाडी पुणे. आठ नंबरवरती आहे हापूस आंबा रत्नागिरी, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये हापूस आंबा. नाईन नंबरवर आहे कलिंगड, कलिंगड अलिबाग, अलिबाग. दहा नंबरवरती आहे नारळ ठाणे, रायगड, रत्नागिरी, रत्नागिरी. अकरा नंबरवरती आहे काजू रत्नागिरी मालवण, रत्नागिरी मालवण, मालवण हा सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, कोल्हापूर. फणस बारा नंबरवरती आहे फणस, फणस ठाणे, रायगड, रत्नागिरी. तेरा नंबरवरती आहे डाळिंब, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर. चौदा नंबरवरती आहे मेहरून, चौदा नंबरवरती आहे बोरे, मेहरून, जळगाव, पुणे, धुळे. आणि पंधरा नंबरवरती आहे स्ट्रॉबेरी, सातारा, महाबळेश्वर. धन्यवाद. प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून नक्की कळवा आणि प्लीज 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 सबस्क्राईब करा. धन्यवाद.